आपल्या ब्लॅक बीचचं काय झालंय कळत नाहीये, थोडासा असं वाटतंय पिकअप कुठेतरी कमी झालाय. हो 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 इथे घेऊन आलाय तो. आजही त्या गोष्टी जोपासलेत पुण्यामध्ये आणि तोच पुणे आज आपण एक्सप्लोअर करतोय. सुप्रभात मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Marathi YouTube channel time please ब्लॉग्समध्ये. तर एक नवीन सकाळ, एक नवीन ब्लॉग तुमच्या लोकांसाठी. आता ठीक वाजलेले आहेत सकाळचे साडेदहा आणि सगळ्या बाईक्स आपल्या कोल्ड स्टार्टला लावलेल्या आहेत. तिकडे जरा भाऊ गाडी पुसतो आपला. बाय the way, सुप्रभात सुप्रभात सर्वांना. तर आजचा प्लॅन असा आहे की आज फुल डे आपण पुण्यामध्ये आहोत, तर पुणे पूर्णपणे फिरणार आहोत. कुठली कुठली लोकेशन फिरणार आहोत या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्येच पाहायला मिळतील. काही काही एक स्पेशालिटी गोष्टी आहेत पुण्याच्या, त्या पण आपण एक ट्राय करू खाण्यासाठी. सो या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ब्लॉग तुम्हाला आवडेल तर कमेंट करा आणि Instagramवरती तुम्ही अजून मला फॉलो केलं नसेल तर पहिले जाऊन फॉलो करा. तोपर्यंत आता गाडी कोल्ड स्टार्ट होते, आपण पण निघूया. चलो, camera set, date start in Pune. अरे काल मस्तपैकी मजा आली. काल सगळ्यांनी राईड एन्जॉय केल्या, सगळ्यांनी, इवन सगळ्यांनी. टिल अजूनपर्यंत तीनशे ब्याऐंशी किलोमीटर आपण चाललो आहे. सो आज ट्रिप टू देखील तेवढीच आहे. आता ट्रिप वन झिरो करूया, बघूया आज आपण पुण्यामध्ये किती किलोमीटरचं फिरतो आणि कशी एन्जॉयमेंट करतो, कुठे कुठे फिरतो. आता वाजली साडेदहा, त्यामुळे भूक लागली जाम. पहिलं पोटाचं काम करूया. आता बघूया आपले अक्षय घोरपडे साहेब आपल्याला कुठे कुठे फिरवत आहेत. बस बा, मोरया. मेन तर काल रात्री आम्ही लवकरच झोपलो, कारण की पूर्ण फुल डेचं रायडिंगचं फटिंग होतं बॉडीमध्ये. इवन थोडा आराम पण नव्हता केला ना, because पहिल्या रात्रीपासून अडीच वाजल्यापासून उठून होतो आम्ही एक्साइटमेंटमध्ये. तर आज विचार केला आहे मग तर आम्ही काल रात्री लवकरच झोपलो आणि आज देखील लवकर उठलो, जेणेकरून आपल्याला पूर्ण पुणे किंवा प्रॉपर पुणे आपल्याला एक्सप्लोअर करता येईल. ठीक आहे, चला आता नाश्ता करायला जाऊया, किंवा आता कुठे नेतोय अक्षय त्यालाच माहीत, बट जिथे पण जाऊ तिथे तुम्हाला लोकेशन नक्की दाखवू. ते आल्यानंतर एक गोष्ट मला जरा अजबच वाटते की काय म्हणजे इकडची लोक हेल्मेट्स घालत नाही की काय, म्हणजे त्यांना सरकारने हेल्मेटसाठी म्हणजे बॅनच केलं आहे का? पुण्यामध्ये हेल्मेट घालणं मोठा गुन्हा आहे. कारण की काल आम्ही आलो जेव्हा पुण्यामध्ये जस्ट एंटर केलं ना, आणि आम्ही तर फुल गिअरअप होतो, पूर्ण विथ लगेज आणि सगळ्या आपल्या गाड्या बिड्या लोडेड होत्या. मोस्ट ऑफ पब्लिक आमच्याकडे बघत होती. त्यांना एक तर कळालं की हे पुण्याचे नाही आहेत, त्यामुळे ते देखील समजून गेले, इवन आपल्या गाड्या बघून पण. पण मला तर वाटतं हेल्मेट हे घालणं गरजेचंच आहे, मग ते पुणे असो की Mumbai, but helmet is a must important ना यार.
ठीक आहे, जर कोण पुणेकर बघत असेल, तसे आहेत आपले पुणेकरचे सबस्क्रायबर थोडे, सो मला जरा सांगा कमेंटमध्ये की काय हा कुठला रूल आहे की पुण्यामध्ये हेल्मेटच नाही चालत. घोरपडे भाऊ आम्हाला कुठे नेत आहेत? श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा महामार्ग. ओके, म्हणजे पंढरपूरला जेवढ्या पण पालख्या जातात ना त्या इथूनच जातात. काय रस्ते आहेत यार. सकाळी सकाळी कुठे घेऊन चालले घोरपडे भाऊ आम्हाला? बघा, पण रस्ता एक नंबर आहे, पूर्ण घाट घाट वळणे आहेत. आणि आपला पुढे अक्षय चव्हाण भाऊ गाडी चालवतोय ना आर वन फाय, सकाळपासून त्याचं तेच चाललं होतं की कुठेतरी लीन करायची आहे, लीन करायची आहे. <laughs> सो ते आता ते शॉक सकाळीच पूर्ण करून घेतोय तो. आपल्या ब्लॅक बीचचं काय झालंय कळत नाहीये, थोडासा असं वाटतंय पिकअप कुठेतरी कमी झालाय. ठीक आहे, बघूया आता, कदाचित मुंबईला गेल्यावर तिला दाखवावीच लागेल, कारण की काल खूप लोड खाल्लंय गाडीने आपल्या, खूप. पण कधी दगा नाही दिला अजूनपर्यंत, खूप चांगला सपोर्ट केला आहे एव्हरी राईडमध्ये, एव्हरी राईडमध्ये. काल तर आपल्याकडे गाडीला लगेज होतं म्हणून मी लीन करत नव्हतो, बट आज थोडी कॉर्नरिंग करायला मजा येईल. सागर बोललेला ते बरोबर झालं. मग दाखवतो दाखवतो चला मेन कॅमेऱ्यामध्ये दाखवतो, गोप्रोमध्ये एवढं जज नाही होणार. सो ही गोष्ट पहिलं ते आम्हाला दाखवायला घेऊन आला. पंढरपूरला जाताना जिथून पालखी जाते ना तिकडे हे विठ्ठलाचं मोठं स्मारक असं खूप मस्त प्रकारे उभं करण्यात आलंय आणि ते तुम्हाला पाहायला मिळतंय. भावी तिथे एन्जॉय करतोय. अरे वा वा वा. तर हे फ्रंटने बघायला अजून मजा येईल, जाऊन बघूया आतमध्ये चला. It's huge, सही आहे.
स्टोरी सांगायची.
हे मूर्तीच्या मागचं पण एक मोठं रिझन आहे आणि ते काय आहे ना एक्झॅक्टली ते आपण अक्षयला विचारूया. काय म्हणजे एवढी मोठी मूर्ती का बांधण्यात आली?
अं, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे देहू आणि आळंदीवरून पंढरपूरला जायला पालख्या निघतात. एक संत ज्ञानेश्वरांची पालखी आणि दुसरं संत तुकाराम महाराजांची पालखी. अं, संत तुकाराम महाराजांची जी पालखी आहे तिचा पालखी मार्ग देहू आळंदी करून देहू आळंदीवरून पंढरपूरवरून ती पुणे सोलापूर रोडने जाते. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी आहे ती आळंदी हडपसर, हडपसरवरून दिवेघाट, दिवेघाटवरून सासवड, जेजुरी असं करत ती पंढरपूरकडे प्रस्थान करते. तर इकडे जे मालक आहेत विक्टरी ऑन इव्हिनिंग म्हणून त्यांचं जे हॉटेल आहे त्यांनीही त्यांच्या स्मरणार्थ ही मूर्ती बांधलेली आहे. असा या मूर्तीचा इतिहास आहे. इथे वारकरी येतात, पाया पडतात, खूप काही गोष्टी आपल्या मनातल्या इथं सांगतात. आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य असं असं म्हणजे की ज्यावेळेला पालखी घाटातून वरती येते ना त्यावेळेला प्रत्यक्ष विठ्ठलच आपलं स्वागतासाठी उभा आहे असं असा भास होतो आपल्याला.
नाईस नाईस नाईस, खूप चांगल्या शब्दांमध्ये सांगितलंय. आणि मूर्ती खरंच खरंच खूप अप्रतिम बनवली हा. आणि एकदम हुबे हुबे कसं वाटतं की तुमच्या समोर विठ्ठलच उभा आहे. आणि त्या चरणाशी तुम्ही बघू शकता एक छोटी अशी विठ्ठल रुक्माईची मन मूर्ती आहे.
वा, दिवस बनला बाई, सकाळच झाली आपली एकदम चांगली. जबरदस्त स्पॉट. आत्ताही तुम्हाला माझ्या मागे दिसतोय बघा, विठ्ठल उभा आहे आणि तो सदैव असाच प्रत्येकाच्या मागे उभा असतो.
छान होता स्पॉट, एकदम मस्त होता.
आणि स्पॉट एकदम जबरदस्त होता,
म्हणजे वर्थ आहे. सकाळी सकाळी आम्ही बिना नाश्ता करता आलोय. बट हा मन आहे.
कारण की असं असं म्हण आहे बाबा की आधी पोटोबा मग विठोबा, पण आपण यावेळी काहीतरी वेगळं केलं की आदो विठोबा मग पोटोबा.
हा हा हा, बरं वाट.
आता विठोबा झालाय, आता पोटोबा करायला जाऊया. आता घोरपडे बॉस आहेत जे आमचे, ते कुठे नेतात बघूया.
आमचे आहेत.
त्यांना सांग त्यांनी सांगितलं आम्हाला की एक स्पेशल मिसळ खिलवणार आहेत. आता ती मिसळ कुठे आहे, किती लांब आहे ते पण बघूया. चला जाऊया आता. हो, फायनली आता आलोय आपण शकुंतला मिसळजवळ. ही खासियत आहे, टेस्टवरून कळेल. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया टेस्ट कशी आहे.
दिसतात का सगळं?
हा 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 शकुंतला मिसळ. अक्षय घोरपडेने बोललेले की बाबा फेमस आहे. आता बघूया किती टेस्ट आहे. पण यांचे प्रेझेंटेशन खूप सही आहे, म्हणजे कैरी टाकून दिली आहे, लिंबू, टोमॅटो, इवन तुम्हाला इथे जर साईडला गेलं तर सलाड पाहायला मिळेल, दही, पावावर काय लावलंय, तीळ, ओके, आणि हे साईडला तर्री. बघूया टेस्ट बघूया कशी आहे आणि मग खाऊया.
A few inches later.
मिसळ एकदम जबरदस्त होती, great taste. Thank you Akshay, best choice, best suggestion.
अबे ही दही दही लस्सी आहे.
दही कसं, दही कसं आहे बोललो ना मी, दही नाही लस्सी आहे ती बाबा.
लस्सी पातळ असते, पण हे नाही, घरगुती आहे, ही घरगुती आहे, घरगुती आहे, घरगुती.
पण हे भाई पुणेकरांची चव आहे ती, असंच असतं ते. मस्त आहे पण मस्त आहे. आता चहा मागवलाय, चहा पितो आणि निघूया आता नेक्स्ट लोकेशनला.
हे घरी बनवलेलं आहे.
चहा आणि लस्सी एकत्र पिऊ शकतो. लस्सी नाही, सॉरी.
<laughs> गाईज, ही एकदम बेस्ट प्लेस आहे. जर तुम्ही कधीही कधीही पुणे मार्गे जर सोलापूर कोल्हापूर जाताय तर तुम्ही नक्की या प्लेसला व्हिजिट करा. हायवेच्या बाजूलाच आहे एकदम. शकुंतला मिसळ इवन तुम्ही गुगलवरती टाकाल तरी देखील गुगलवरती येईल. सो नक्की व्हिजिट करा आणि टेस्ट करून बघा मिसळ कशी आहे. आता शकुंतला मिसळ खाऊन झाल्यानंतर आता निघालोय, आम्ही जातोय आता प्रति बालाजी, जे पुण्यापासून जवळपास पस्तीस ते चाळीस किलोमीटरच आहे अंतरावरती आहे आणि ते जाण्यासाठी आम्हाला फोर्टी फाय मिनिट्स दाखवत आहेत. आता बघूया, जर ट्रॅफिक नाही मिळालं तर अजून लवकर होईल. आणि शकुंतला मिसळबद्दल मी थोडंसं बोलेन, बेस्ट आणि बेस्ट आणि बेस्ट एव्हर मिसळ, कारण की मी अजूनपर्यंत खाल्ले आहेत चार पाच प्रकारच्या मिसळ, बट शकुंतला मिसळ ही खूप आणि खूप वेगळ्या लेवलची टेस्ट होती. इवन त्यांचं वे ऑफ प्रेझेन्स त्या मिसळला घेऊन खूप छान होतं. सेकंड थिंग, त्यांचा जो ॲम्बियन्स होता तो देखील खूप आणि खूप छान होता, त्यामुळे मला भारी वाटली. तर तुम्ही जरी जेव्हा कधी येताय तुम्ही गुगलवरती पण टाकू शकता शकुंतला मिसळ, तर तुम्हाला त्या लोकेशनला आणून सोडणार. हे कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, बट जी गोष्ट वर्थ it आहे ती वर्थ it आहे, त्याला तेवढ्या लेवलची दर्जा तो मिळालाच पाहिजे. चला आता आपण रस्त्यांना जरा एन्जॉय करूया. नारायणपूर चार किलोमीटर, घोरेवाडी. रस्ते एक नंबर आहेत, रस्ते एक नंबर आहेत, म्हणजे सुपर्ब. अशा रस्त्यांवर राईड करण्याची मजा ही वेगळीच असते. लाईनअप गेल्या कालपासून आमचं असंच आहे की पुढे हिमालयन, मध्ये आर वन फाय, टेलला मी, कधी हे स्विच होतं, मी एकदम पुढे असतो आणि हिमालयन मागे. असं वातावरण बघा ना यार. पर्वतरांगा पूर्ण उत्तमरित्या तुम्हाला दिसत असतील, पूर्ण अशा सह्याद्री पर्वतरांगा दिसतात. आणि बोलतात ना, सह्याद्रीमध्ये फिरण्याचा एक नाद जो असतो ना, हे वेगळाच असतो. आणि त्यामध्ये बघा तुम्ही फिरून, कारण की आपण नशीबवान आहे की आपल्या महाराष्ट्राला अशा सह्याद्री पर्वतरांगा लागल्या आहेत. फक्त महाराष्ट्रापर्यंतच नाही, हे पूर्ण भारतभर आहेत, पण जास्त करून डोंगर पर्वतरांगा ह्या आपल्या महाराष्ट्रात आहेत. मोठमोठे गड म्हणा महाराजांच्यामुळे, आणि महाराजांमुळेच आपण आहोत या ही तर गोष्ट खरी आहे. त्यामुळे हा निसर्ग, हे वातावरण अनुभवायला मिळणं हे फार थोडं होतं. मला आता एक गोष्ट आठवते, जस्ट आता मी माझा पिलियन जो आहे सागर, आम्ही आता बोलत होतो की सुट्टी मिळत नाही जॉबमधून, सगळ्या गोष्टी होतात, पण त्यातही ॲडजस्ट करून आपण येतो आणि वॅकेशन एन्जॉय करतो, ते महत्त्वाचं आहे. का? कारण की हेच वय आहे. एकदा वय निघून गेलं की थोडी ना आपण सुट्टी काढणार आहे आणि मुद्दाहून फिरायला जाणार आहे, नाही ना. सो ते आपलं एन्जॉयमेंट असलंच पाहिजे, ती एन्जॉयमेंट असलीच पाहिजे. सो त्यामुळे जेवढं जगता येतं आहे तेवढं जगा आणि एन्जॉय करा. भलेही जॉबला एक दोन दिवस सुट्टी टाका, फिरा, फिरलात तर जग कळेल, तर आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. आता आलोय आपण एका लोकेशनला, बघूया आता कुठे आणलंय आणि मग त्यानुसार बघूया ही लोकेशन काय आहे.
पर्वतरांगा बघत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की ते डोंगर आहेत, बट नाही, तो एक पुरंदरचा किल्ला आहे जो आपल्या महाराजांनी बनवला आहे. आणि पुरंदरचा तह हा एक पूर्ण म्हणजे इतिहासामध्ये एक धडाच होता. सो खूप सारा इतिहास त्यामध्ये देखील लपला आहे. आणि या अशा अशा गोष्टी पुण्यामध्ये आहेत ते देखील बघायला खूप छान वाटतं. आणि पुणे तर हा एक पूर्वी काळापासून इतिहासच बन इतिहासापासूनच बनलेला आहे. आजही त्या गोष्टी जोपासल्यात पुण्यामध्ये आणि तोच पुणे आज आपण एक्सप्लोअर करतोय. आता आम्ही मस्तपैकी एकमुखी दत्ता मंदिरात जाऊन आलो, मस्तपैकी दर्शन घेतलं, तुम्ही सिनेमॅटिक्स बघितले पूर्ण मंदिराचे. त्याच्याच समोर नारायणेश्वराचं मंदिर होतं, ते देखील आम्ही बघितलं. आता निघालो आहे प्रतिबालाजी करायला आणि ते करून मग पुण्यामध्ये एंटर करणार परत, म्हणजे पुणे फिरणार. जर ब्लॉग मोठा झाला तर कदाचित तुम्हाला या ब्लॉग्समध्ये पण देखील दोन पार्ट पाहायला मिळतील, कारण की जास्त मोठा असण्यापेक्षा तुम्हाला ते इन्फॉर्मेशन आणि इन्फॉर्मेटिव्ह किंवा ते पाहायला मजा आली पाहिजे, त्यामुळे मी तसं करतोय. तर मंडळी आपण आता एका लोकेशनला आलेलो आहोत जे पुण्यापासून पुण्यापासून नाही म्हणू शकत, ज्या लोकेशनला आम्ही थांबलो अक्षय घोरपडेच्या घरापासून, तिथून मॅक्झिमम फोर्टी फाय किलोमीटर आहे आणि तिथे आम्ही जस्ट एंटर करतोय. तुम्ही बघू शकता वाईब्स, हे वेगळं काही नसून प्रति बालाजीचं मंदिर आहे. आणि याबद्दल देखील आपण दाखवून देऊ की मंदिर कसं आहे. I know तुम्ही देखील खूप सारे लोक फिरला असाल नसाल माहीत नाही, म्हणजे नाही फिरले त्यांच्यासाठी काही ना काहीतरी नवीन या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तर बघा एंट्रन्सच एवढी छान आहे, खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलं आहे.
जसं आपण का लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की भीमाशंकराचं मंदिर देखील, तिथे देखील एंटर केल्यानंतर जे मेंटेनन्स होतं ना ते खूप छान ठेवलं आहे. म्हणजे आजकाल भारतात, महाराष्ट्रात प्रत्येक मंदिर मंदिराकडे लक्ष दिलं जातं आहे, मेंटेनन्स खूप चांगलं केलं जातं आहे. ती गोष्ट जरा आवडली आपल्याला. आता इथे बाईक पार्क करावी लागेल मे बी आपल्याला आणि मग एंट्रन्स आहे आतमधून. आम्ही आता पोचलेलो आहोत प्रतिबालाजी मंदिराजवळ आणि तुम्ही मागे बघू शकता हे प्रतिबालाजी मंदिर आहे. बट एक प्रॉब्लेम आहे की इथे कॅमेरा व मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्हाला आता तिकडेच सबमिट करावं लागेल आणि मग त्यानंतर आम्ही जाऊन मग दर्शन घेणार आहोत. प्रतिबालाजी मंदिर म्हणजे बालाजीचं जे मंदिर आहे त्याची एक प्रतिस्वरूप मूर्ती इथे आहे, त्यामुळे याला प्रतिबालाजी मंदिर बोलतात. Thank you.
Thank you, thank you so much.
आता दर्शन करून झालेलं आहोत. तुम्ही बघू शकता माझा लुक मस्तपैकी असा त्यांनी टीका लावलाय त्यांच्या याचा. आणि या मंदिराबद्दल बोलायला गेलं तर हे असं काही ऐति-, ऐतिहासिक असं नाही आहे, बट बालाजी मंदिराचं एक प्रतिकृती स्वरूप या मंदिरामध्ये आहे. जे मंदिर तुम्ही कर्नाटकामध्ये बघू शकता, सेम त्याच प्रकारचं मंदिर आणि त्या मंदिराची प्रतिकृती या मंदिरात हुबेहूब बनवली गेली आहे. जसं की त्या मंदिरात प्रवेश करता क्षणी मंदिराच्या समोर गरुडा गरुड देवाचं मंदिर आहे, सेम तसंच तीच प्रतिकृती या मंदिरात देखील आहे. गरुड देवाचं मंदिर या मंदिराच्या समोर देखील आहे आणि खूप आणि खूप उत्कृष्ट प्रती यांनी जे डिटेलिंग केले ना एक एक गोष्ट ती पाहण्यासारखी आहे. पण आपलं नशीब तेवढं नाही आहे की आपण कॅमेरा जाऊन आतमध्ये घेऊन शूट करू शकतो. बट तुम्ही जर येताय नक्की व्हिजिट करा आणि या मंदिरामध्ये केलेलं एकूण एक ऐतिहासिक काम तुम्ही नक्की बघा. मी बाहेरून तुम्हाला फक्त एवढंच गोष्ट दाखवू शकतो की तुम्ही ते इन डिटेल तुम्ही पाहू शकता नंतर. पण येताय तर नक्की या. आणि पुण्यामध्ये आहात तर जास्तीत जास्त चाळीस किलोमीटरवरतीच आहे. आणि मोठी गोष्ट काय आहे की पुरंदर किल्ल्याच्या परिसरामध्येच हा मंदिर बसतो. सो त्याच्या मूळ पायथ्याशी असलेल्या गावामध्ये हे मंदिर आहे. तर या आणि नक्की व्हिजिट करा.
A few moments later.
तर आता आपण डायरेक्टली तिरुपती बालाजी नंतर पोहोचलेलो आहोत शनिवार वाड्याला. शनिवार वाड्याला शनिवार वाड्याला सो आता शनिवार वाडा फिरूया, कारण की आता आम्ही ऑलरेडी लेट झालो, साडेचार वाजलेत. आता इथून शनिवार वाडा फिरून झाल्यानंतर डायरेक्ट आपण जाणार आहोत दगडूशेठ गणपतीचं दर्शन घ्यायला. मग तुम्हाला तर समजणार आहे ब्लॉगमध्ये, सो बघूया. फायनली शनिवार वाड्यामध्ये आम्ही आता एंट्री घेतलेली आहे. पंचवीस रुपये एंट्री फीज आहे आणि पंचवीस रुपयामध्ये तुम्ही <clears throat> एक व्यक्ती एंटर करू शकता. आमचा एक कुठं राहिला? हा येतोय. तर एकंदरीत स्टार्टिंगला तर गार्डनच बनलंय, गार्डन झालंय पूर्णपणे. वाडा कुठे? वाडा.
हे लोक पण आपला इतिहास वाचतात बाई. एकंदरीत शनिवार वाड्यामध्ये फिरण्यासारखं असं काही नाही आहे, कारण की मोस्ट ऑफ ठिकाणं ती म्हणजे असं काही इन्फॉर्मेटिव्ह लिहिलं नाही आहे. पण आता एका ठिकाणी चाललो आहे जे मेन दरवाजाच्या वरतीच आहे, तिकडे बघूया काय इन्फॉर्मेशन असेल. बाकी जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही सिनेमॅटिकमध्ये बघतातच आहात. सो <clears throat> ठीक आहे, पण पुण्याला आल्यानंतर शनिवार वाडा नाही फिरलो किंवा दगडूशेठ नाही बघितलं तर मग काय बघितलं? फोटोशूट चाललाय.
अरे
गॉगल द्या रे, गॉगल द्या.
अरे गॉगल नाही, विदाउट गॉगल.
काही नाही आहे असं फिरण्यासारखं, असं काही नाही आहे. शनिवार वाडा आता फिरून झालाय, आता आपण चाललोय दगडूशेठ हलवाईला. तिकडे दर्शन घेणार. तिकडे पण मोबाईल अलाउड नाही आतमध्ये, सो बाहेरूनच दर्शन देणार. आणि ते झालं की मग हा ब्लॉग एंड होणार. सो थोडंच राहिलंय शेवटचं, बघून घ्या आजचा पुण्याचा सैर सपाटा. खायचं पण बाकी अजून काही खूप काही, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. सो थांबा थांबा, थोडं आहे बाकी, ते करू सगळं. तोपर्यंत आता आम्ही दगडूशेठला जातो.
लावून दे.
दो मँगो भरतो.
त्याला काय ते वाटलं म्हणजे म्हटलं.
मस्तानी मस्तानी कशी वाटली चव्हाण मस्तानी
अरे एकदम बेस्ट. आणि सुजाता मस्तानी खायची तर मँगोची खायची. Okay, best of best.
आणि पिस्ता पण ट्राय करा, मस्त, एक नंबर.
छान आहे. स्पेशल मागा, मँगोची मागा. बेस्ट.
तुला?
Mango बेस्ट.
तो पण मँगो, ऑलमोस्ट मँगोच खाल्ले ना आपण.
त्याला मस्तानी सुस्तीसारखी चढली सारखी दिसते
हा, असं जमा.
ए आता मस्तानी खाऊन परत आता पंधरा मिनिटं चालायचं आहे.
<laughs> वैसे वगैरे.
गाडी पण चालवायची ना आता.
मेन गोष्ट आता मस्तानी विस्तानी खाल्ली आम्ही, पण गाडी लावून आलोय दगडूशेठ जवळ आणि आणि वीस मिनिटं चालत आलोय
आतून दीड किलोमीटर जायचं. दीड किलोमीटर.
कोणीतरी गाड्या आणून दे रे.
आता, आणि आता चालत परत वीस मिनिटं जायचंय. त्यामुळे थोडं प्लस
परत एक तासाचं ट्रॅव्हलिंग आहे.
दीड.
भावाच्या घरी जायला दीड तास दाखवतोय मॅपवरती. आणि आम्ही एक आजमावलं, मुंबईचा गुगल मॅप आणि पुण्याचा गुगल मॅप,
पंधरा मिनिटं बोलून दीड तास.
हा,
खूप धोका देतो, खूप धोका देतो.
खूप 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 फरक आहे, फरक खूप आहे.
फरक तर आहे आणि धोका पण देतो.
जर मुंबईमध्ये तुम्हाला दाखवतोय मुंबईमध्ये तुम्हाला दाखवतोय आठ मिनिटं, तर ती आठ मिनिटंच आहे.
गुगल मॅपच धोका देतो.
हा, इझी नाही.
आणि जर तुम्हाला पुण्यामध्ये दाखवतोय आठ मिनिटं, तर ती आठ मिनिटं नाही आहे, ती अठराशे अठ्ठावीस पण होऊ शकतात.
अठरा मिनिटं आहेत ती.
सो या गोष्टी आहेत.
किलोमीटरला अठ्ठावीस मिनिट.
सो मस्तानी खायला आलात तर बघा हा अशा प्रकारचा मेनू आहे, खूप बेस्ट ऑफ बेस्ट.
मॅप पाठवतो.
हा स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, चला चला दादा, धन्यवाद.
चलो, bye bye.
Two hours later.
So finally last frame नंतर आता ठीक वाजलेले आहेत साडेआठ आणि साडेआठ वाजता आम्ही आता घरी आलोय. खूप म्हणजे हेक्टिक डे होता आजचा, फुल डे. पुण्यामध्ये फिरणं म्हणजे एक मोठं टास्क आहे, ते पण गाडी घेऊन फिरणं हे सगळ्यात मोठं टास्क आहे. त्यामुळे आम्ही असं डिसिजन घेतलेलं आहे की गाडी एक ठिकाणी लावायची आणि चालत चालत फिरायचं, जसं तुम्ही बघितलं. पण अनसर्टनिटी, सॉरी, तुम्हाला दगडूशेठ हलवाईचे काही शॉर्ट्स बघायला नाही मिळाले, कारण की खूप घाई झालेली आणि यायचं पण होतं परत रिटर्न घरी. आणि प्लस उद्या आता निघतो आम्ही, तो सगळी सगळी पॅकिंग करायची होती. आता वाजलेत, आता जेवायला जातोय. सो हा ब्लॉग कदाचित आपण इथेच थांबूया. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ride hard, stay safe, bye bye.
Have fun.